सकाळपासूनच विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पाऊस झालेला आहे. काही ठिकाणी गारपीटसुद्धा पाहायला भेटलेली आहे. नागपूरमध्ये सकाळपासूनच जबरदस्त वादळी वाऱ्यांसोबत पाऊस झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. सध्याच्या काळात जेव्हा मी हे व्हिडिओ बनवत आहे दरम्यान साडेआठचा वेळ होत आहे आणि सध्याच्या काळामध्ये सुद्धा राज्यामध्ये आपल्याला काही ठिकाणी पाऊस पाहायला भेटत आहे. वादळी वाऱ्यांसोबत काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला भेटत आहे. पुढील चोवीस तासामध्ये सुद्धा राज्यात मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. सध्याच्या काळामध्ये आपण जर हवामान प्रणाली तुम्हाला सांगितलं तर उत्तर पूर्वी राजस्थानच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. या सायक्लोनिक सर्क्युलेशनपासून एक ट्रफ बनलेली आहे. दरम्यान इकडे विदर्भापर्यंत ही ट्रफ येत आहे. इकडे वेस्ट मध्य प्रदेश आणि ईस्ट विदर्भाचा मधात हे ट्रफ बनलेली आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन मध्य महाराष्ट्राच्या भागावर बनलेला आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे ईस्ट आसामच्या भागावर बनलेला आहे. इथून एक कमी दाबाचा पट्टा दरम्यान झारखंड आणि गंगॅटिक प-, पश्चिम बंगालच्या आसपासच्या भागामध्ये बनलेला आहे. सध्याच्या काळात राज्यातील बहु-, बहुतांश भागामध्ये आपण पाहू शकता ढगाळ वातावरण आहे आणि आज रात्रीसुद्धा राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पाऊस वादळी वाऱ्यांसोबत पाहायला भेटणार आहे. सध्या मी जेव्हा तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे, जर आपण प्रादेशिक हवामान केंद्र नागपूर द्वारा प्रकाशित रेडार इमेज बघितली तर यामध्ये आपण पाहू शकता अमरावतीतील उत्तर भागामध्ये सध्याच्या काळात विजेच्या कडकडाटासोबत पाऊस देणारे ढगं दिसत आहेत आणि हळूहळू हे ढगं इकडे आपल्याला नागपूरच्या भागामध्येही वाढताना दिसणार आहेत. आज रात्रीसुद्धा इकडे विदर्भाच्या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा आणि अमरावतीतील काही जिल्ह्यांमध्ये, काही भागामध्ये, काही तालुक्यांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. आ, जबरदस्त वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत हा पाऊस आपल्याला या भागामध्ये आज सुद्धा पाहायला भेटू शकते अशी शक्यता काही तालुक्यांमध्ये आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, सध्याच्या काळातली जर आपण लाइटनिंग रेडार इमेज बघितली तर आपण पाहू शकता यामध्ये सध्याच्या काळात अमरावतीतील उत्तर भागामध्ये पाऊस होत आहे आणि विजा कोस विजा या भागामध्ये होत आहेत. तसंच आपण इथे पाहू शकता छत्रपती संभाजीनगर आणि त्याला लगतवर्तीच्या भागामध्ये सध्याच्या काळामध्ये आपल्याला विजा हे दिसत आहेत आणि या भागामध्ये विजेचा कडकडाटासोबत पाऊस होत आहे. तसंच इकडे नांदेडच्या भागातही काही ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला भेटत आहे. म्हणजे एकंदरीतच आपण दुपारी जर परिस्थिती बघितली होती तर यामध्ये राज्यात बहुतांश भागामध्ये विजांसोबत पाऊस झालेला होता आणि आता सध्या पावसाचा जोर राज्यामध्ये कमी झालेला आहे, पण रात्री काही भागामध्ये पावसाची ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला भेटू शकते. खास करून पूर्वी विदर्भाच्या भागामध्ये रात्रीच्या वेळेस किंवा उद्या सकाळपर्यंत पाऊस पाहायला भेटू शकते.
शेतकऱ्यांनो, या पावसामुळे पिकांचं खूप जास्त नुकसान झालेलं आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये बारा तेरा तारखेला जबरदस्त मुसळधार पाऊस राज्यामध्ये पडणार आहे. सध्या पुढील चोवीस तासाची जर तुम्हाला अंदाजे दिले मी तर पुढील चोवीस तासामध्ये राज्यात आपल्याला पाऊस पाहायला भेटणार आहे. विदर्भात पावसाची शक्यता कायम दिसणार आहे. सध्या या न्यूमेरिक डेटा मॉडेलमध्ये पाऊस कमी दाखवलेला आहे, पण माझा अंदाजा आहे की उद्या विदर्भात जबरदस्त पाऊस कायम दिसणार आहे. तसंच इकडे पुणेसह सातारा, कोल्हापूर, सांगली, तसंच इकडे धाराशिव, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगरच्या भागात उद्या पाऊस होण्याची शक्यता दाट दिसत आहे. काही भागात मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. नाशिक, जळगाव आणि इकडे छत्रपती संभाजीनगर या भागातही पाऊस पाहायला भेटणार आहे. जालन्याच्या भागातही पाऊस उद्या आपल्याला पाहायला भेटू शकते. उद्या आपल्याला इकडे बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ या भागातही काही ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला भेटणार आहे. आजसुद्धा जबरदस्त पावसाने हजेरी लावली होती. उद्यासुद्धा राज्यात मुसळधार पाऊस हा हजेरी लावणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात पुढील चोवीस तासात कसं हवामान राहणार आहे या संदर्भात जर मी तुम्हाला माहिती दिली तर मुसळधार पाऊसपासून आज आपण सुरू करूया. तर मुसळधार पाऊस होण्याची शक्यता इकडे भंडारा, गोंदिया, तसंच अमरावती, वर्धा, बुलढाणा, इकडे छत्रपती संभाजीनगर, नाशिकतील काही भाग, इकडे पुणे, सातारा, सोलापूर, तसंच इकडे सांगली, इकडे सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, जालना, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये उद्या आपल्याला काही भागामध्ये, दरम्यान सर्वच भागामध्ये नाही पण काही भागामध्ये मुसळधार पाऊस पाहायला भेटणार आहे आणि अनेक तालुक्यांमध्ये पाऊस होण्याची शक्यता या भागामध्ये आपल्याला दिसत आहे. या भागातील लोकांनी सतर्क राहावे आणि सावधान राहावे. विजा कोसळू शकतात या भागामध्ये आणि जबरदस्त पाऊस होणार आहे. उद्यासुद्धा या भागात जबरदस्त मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. सतर्क राहावे आणि सावधान राहावे. प्रत्येक शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज आहे. उद्या स्थानिक पातळीवर जर ढग तयार झाले तर नंदुरबार, धुळे आणि जळगाव आणि नाशिकतील उत्तर भागामध्ये हलक्या पावसाचे सरी विजेच्या कडकडाटासोबत आपल्याला पाहायला भेटणार आहेत. बाकी इकडे कोकण किनारपट्टीचा भाग बघितला तर उद्याचा दिवस फक्त कोकण किनारपट्टीमध्ये पावसाची शक्यता कमी आहे, पण परवापासून सिंधुदुर्गपासून कोल्हापूरपर्यंत आणि इकडे ठाणेपासून तर पालघरपर्यंत सर्वच भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासानंतर दिसणार आहे. पुढील चोवीस तासामध्ये या भागात तुरळक ठिकाणी जर की स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तर पाऊस होणार, अन्यथा कोरडे वातावरण अनेक ठिकाणी आपल्याला कोकण किनारपट्टीचा भागामध्ये पाहायला भेटणार आहे. पण अकरा तारखेपासून राज्यात आणखी पाऊस वाढणार आहे. अकरा, बारा, तेरा तारखेला जबरदस्त मुसळधार पाऊस राज्यामध्ये पाहायला भेटणार आहे. गारपिटीचा पाऊस पाहायला भेटणार आहे, मुसळधार पाऊस पडणार आहे. अतिशय जबरदस्त पावसाची हजेरी ला लागणार आहे. राज्यातील बहुतांश भागामध्ये अशी परिस्थिती आपल्याला पाहायला भेटणार आहे. सध्याचा या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच.
तुमच्या मनात जर हवामानासंबंधित जर तुमच्या जिल्ह्याबद्दल काही प्रश्न आले असतील तर नक्कीच या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करू शकता आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.